तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मी आज मस्तपैकी उतप्पा बनवत आहे नाश्त्याला. सकाळचे आठ वाजले आहेत आणि सकाळी सगळ्यांना खूपच घाई असते, त्याप्रमाणे मला पण घाई आहे आणि मी फटाफट असं डोशाचं पीठ भिजू घातलेलं आहे आणि त्याच्यापासून मी मस्त असं उतप्पा बनत बनवत आहे. उत्तप्पासोबत खाय खाण्यासाठी मी मस्त चटणी बनवली आहे आणि सांबार पण बनवला आहे. आता तुम्ही बघू शकता, मी मस्त तव्यावर दोन दोन चम्मच असं पीठ टाकलेलं, ते थोडंसं असं पसर करून घेतलं. मग त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर, थोडंसं तेल, त्याच्यानंतर मी याच्यावर खिसून थोडंसं गाजर टाकलेलं, थोडंसं कांदा टाकलेलं. तुमच्याकडे आणखीन असे व्हेजिटेबल असतील तर तुम्ही शिमला मिर्च वगैरे घालू शकता. माझ्याकडे शिमला मिरची नव्हती म्हणून मी घातली नाही. टमाटर पण घालू शकता आणि तुमच्यावर याच्यावर लाल मिरची पावडर पण तुम्ही असं मस्तपैकी हे करू शकता, टाकू शकता. तर मस्तपैकी असा उतप्पा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही खाण्यासाठी खूप हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता आहे. तुम्ही जरी वेट लूज करत असेल तरीसुद्धा तुम्ही हे क्वांटिटी कमी खायची फक्त आणि हे खाऊ शकता. मस्त एक असा एक उतप्पा खाल्ला तरी तुमचं पोट भरून जाईल आणि व्हेजिटेबल घातल्यामुळे हे हेल्दीच असणार आहे. तर या सगळे जण असे उतप्पा, चटणी आणि सांबार खाण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.